बातमी अमरावतीमधून. अमरावतीच्या तिवसामध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. महावितरणच्या कार्यालयामध्ये नागरिक हे आक्रमक झाले आहेत. अमरावतीच्या तिवसामध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिक हे हैराण झालेले आहेत. नागरिकांनी थेट महावितरण कार्यालयामध्ये धडक दिली आहे आणि कार्यालयामध्ये नागरिक जाऊन त्यांनी जाब विचारलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे. अमरावतीमध्ये वीज पुरवठा खंडित झालाय आणि त्यामुळं नागरिक हे हैराण झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी थेट महावितरणच्या कार्यालयामध्ये धडक दिली आणि जाब विचारलेला आहे. महावितरणच्या कार्यालयामध्ये नागरिक आक्रमक झाले आहेत. मान्सूनपूर्व कामं अनेक ठिकाणी सुरू आहेत आणि त्यामुळे वीज पुरवठा खंडित केला जातोय आणि हा वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं नागरिकांचे हाल सुरू आहेत आणि अनियमित वीज पुरवठा सध्या अमरावतीच्या तिवसामध्ये सुरू आहे. अमरावतीच्या कार्यालयामध्ये, महावितरणच्या कार्यालयामध्ये नागरिकांनी धडक दिली आणि वीज पुरवठा खंडित का करण्यात आलेला आहे याचा जाब हा आता अमरावतीतल्या नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. सुरेंद्र आखोडे आपले प्रतिनिधी अमरावतीमधून जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, का नेमका वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे याचं काही कारण सांगण्यात आलेलं आहे का? कारण नागरिकांचे हाल सुरू आहेत आणि त्यामुळे ते आक्रमक झाले आहेत.
नक्कीच तेजस, कालपासून जर बघितलं तर अमरावतीमध्ये पावसाचं वातावरण आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात काल रात्री सुद्धा झाला आणि त्याच पार्श्वभूमीवर कदाचित महाराष्ट्र विद्युत महामंडळाने हा वीज पुरवठा खंडित केला असावा. त्यामुळे नागरिक जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहे, कारण की त्यांना मोठ्या प्रमाणात सामना करावा लागत आहे या वाढत्या तापमानाचा. एकीकडे बेचाळीस डिग्री अंश तापमान असताना अशा प्रकारे विद्युत पुरवठा खंडित केल्या कारणाने नागरिकांना नागरिकांनी सवाल उचलला आहे की सातत्यानं ही पहिल्यांदाच पहिलीच वेळ नाही तर अनेक वेळा अशा घटना या ठिकाणी होत आहे. अक्षरशः जर बघितलं तर तिवसा शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये विद्युत पुरवठा खंडित केला आहे आणि नागरिक या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून आता आक्रमक झालेले दिसत आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.